शिळ्या भातापासून एकदम खमंग कुरकुरीत चकली. होय, एकदम बरोबर ऐकले तुम्ही. शिळ्या भातापासून आपण ही चकली बनवणार आहोत. खूप म्हणजे खूप कुरकुरीत होते, आवाजावरूनच कळालं असेल तुम्हाला. आणि खायला तर जबरदस्त एक नंबर लागते आणि बनवायलाही तेवढीच सोपी आहे बरं. शिळा भात फेकण्यापेक्षा तुम्ही नाश्त्याला अशी खमंग कुरकुरीत चकली बनवू शकता. खूप म्हणजे खूप जबरदस्त लागते. मी सांगून तुमचा विश्वास बसणार नाही. त्यामुळे शिळा भात उरल्यावर तुम्हाला एकदा ही चकली बनवून पाहावी लागेल. त्यानंतर तुम्ही मुद्दामून शिळा भात उरवाल ही चकली बनवण्यासाठी, याची 100% खात्री आहे मला. तर लगेच शिळ्या भाताची चकली कशी बनवायची हे आपण पाहूयात. त्या अगोदर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तसेच बाजूच्या घंटीवर दाबून ऑल बटनवरती देखील दाबा. त्यामुळे काय होतं, मी ज्या अशा खूप साऱ्या नवीन नवीन रेसिपीज अपलोड करते तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येतं आणि तुमची कुठलीही रेसिपी मिस नाही होत. तर लगेच ही शिळ्या भाताची चकली कशी बनवायची हे आपण पाहूयात. तर शिळ्या भाताची चकली बनवण्यासाठी आपल्याला एक वाटी शिळा भात घ्यायचा आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यात आता आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे आणि याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. या पेस्टमध्ये आता आपल्याला एक वाटी रवा घालायचा आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे फक्त व्यवस्थित मिक्स होईल इतपतच मिक्सरला चालू बंद चालू बंद करून फिरून घ्यायचं आहे. रवा बारीक करून घ्यायचा नाही आहे. अशा प्रकारे हे मी बारीक करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहे. तिळामुळे चकली छान दिसते आणि खायलाही छान लागते. आता आपल्याला याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. चकलीत आपण लाल मसाला घालणार नाही आहे, त्यामुळे मी इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अर्धा चमचा जिरे घेतलेले आहे आणि 9 ते 10 कढीपत्त्याची पानं घेतलेले आहे. याची आता आपल्याला पाणी घालून पातळ पेस्ट बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. लगेच ही पेस्ट आता आपल्याला कढईत घालायची आहे. थोडंसं हे मिक्सरचं भांडं धुवून घेते मी आणि ते पाणी यात घालते. त्यानंतर लगेच आपण जो भाताची पेस्ट बनवून घेतलेली आहे ती पेस्ट यात घालायची आहे. त्यानंतर आपल्याला यात थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, 1 टेबलस्पून तेल घालायचं आहे, पोहे खायच्या चमच्याने 1 चमचा, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि थोडंसं आमचूर पावडर घालते मी अर्धा चमचा. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यात लिंबू देखील पिळू शकता. आता लगेच आपल्याला गॅस चालू करायचा आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर आणि त्यानंतर आपल्याला यात 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. यामुळे हे छान घट्ट होतं आणि चकली छान कुरकुरीत होते. कॉर्नफ्लोअर आता आपल्याला यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे कोरडं होईस्तोवर छान शिजवून घ्यायचं आहे. जास्त हाय फ्लेम करू नका, नाहीतर मग लगेच हे घट्ट होईल आणि याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर लगेच असा एका जागेवरच गोळा बनतो.
हे छान घट्ट होत आले, तुम्ही पाहू शकाल. याचा एक छान गोळा बनलाय आणि याने अशी कढई सोडायला देखील सुरुवात केलेली आहे, तुम्ही पाहू शकाल. लगेच गॅस बंद करते मी. हे थोडंसं थंड करून घेऊयात. थंड झाल्यावर हे मी ताटात ओतून घेतलेलं आहे आणि यात आपल्याला छान मळून घ्यायचं आहे, याला मऊ करून घ्यायचं आहे. 5-6 मिनिट आपल्याला हे छान मऊ होईस्तोवर मळून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे. खाली ताटाला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ ताटाला चिटकत नाही. अशा प्रकारे मी याला मऊ करून घेतले, तुम्ही पाहू शकाल. लगेच आता आपल्याला याची चकली बनवायची आहे, तर यातलं अर्ध पीठ मी घेते, परत याला थोडंसं असं मळून घेते आणि लंबगोल आकार करून घेते साच्यात भरण्यासाठी. हे आता आपण साच्यात भरून घेऊयात. चकलीच्या साच्याला छान आतून तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ चिटकत नाही. आणि त्यानंतर हे पीठ आपल्याला साच्यात भरायचं आहे. साचा आता आपल्याला लावून घ्यायचा आहे, पॅक करून घ्यायचं आहे आणि प्लॅस्टिक शीटवरती आपल्याला चकल्या बनवून घ्यायच्या आहे. जशा आपण भाजणीच्या तांदळाच्या पिठाच्या चकल्या बनवतो तशाच प्रकारे चकलीचे आतला आणि बाहेरचं दोन्ही टोक आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे, म्हणजे चकल्या तेलातनं सुटत नाही. चकल्या किती सहज पडत आहे तुम्ही पाहू शकाल आणि बिलकुल हार्ड जात नाही हे पीठ. खूप मस्त चकल्या होत आहे, तुटत देखील नाही आहे. राहिलेल्या सर्व चकल्या देखील आपल्याला अशाच प्रकारे बनवून घ्यायचं आहे. जे पीठ उरलेलं आहे ते पीठ झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थंड होत नाही. मी आता तळता तळताच बाकीच्या चकल्या बनवून घेणार आहे. या चकल्या मी आता तुम्हाला तळून दाखवते. 4 चकल्या मी बनवून घेतलेल्या आहे. चकल्या तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर छान एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात चकल्या सोडायच्या आहे. तेल किती गरम आहे तुम्ही पाहू शकाल. कढईत जेवढ्या मावतील तेवढ्या चकल्या आपल्याला सोडायच्या आहे आणि चकल्या तेलात सोडल्याच्या नंतर गॅसची फ्लेम मिडियम करून आपल्याला मिडियम फ्लेमवरती चकल्या छान तळून घ्यायच्या आहेत. चकल्या लगेच पलटवायच्या देखील नाही आहे. वरच्या साईडने थोड्याशा तळल्या, गोल्डन कलर आला की मग त्यानंतर आपल्याला त्याची साईड चेंज करून घ्यायची आहे. आणि आता खालच्या साईडने देखील चकली आपल्याला व्यवस्थित छान तळून घ्यायची आहे. चकली ही तुम्ही पाहू शकाल, अगोदर टाकली होती त्यामुळे ही व्यवस्थित तळलेली आहे. कलरही खूप सुरेख आलेला आहे. ही मी काढून घेतलेली आहे आणि बाकीच्या चकल्या देखील आपल्या छान तळलेल्या आहे, ह्या देखील मी काढून घेते. खूप सुरेख कलर आलेला आहे चकल्यांना. यातलं तेल आपल्याला सर्व निथळवून घ्यायचं आहे. लगेच कोरड्या पडलेल्या आहेत चकल्या, तुम्ही पाहू शकाल. थोड्याशा थंड झाल्यावर अजून कोरड्या पडतात. आता लगेच दुसरी बॅच देखील तेलात मी ॲड करते. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे पहिल्यासारखंच परत. आणि आता या चकल्या देखील मी पहिल्यासारख्याच छान तळून घेते. काही चकल्या मी तळून घेतलेल्या आहे आणि तुम्ही पाहू शकाल काय सुरेख कलर आलेला आहे. छान काटेरी आणि कुरकुरीत चकल्या तयार झालेल्या आहे आपल्या. जास्त चकल्या जाळायच्या नाही आपल्याला, असाच कलर हवा आहे. काय सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल. एक मी तुम्हाला आता तोडून देखील दाखवते.
किती सहज तुटताय तुम्ही पाहू शकाल आणि छान खुसखुशीत आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. सहज भुगा होतो याचा आणि खूप म्हणजे खूप मस्त लागतात. एक मी तुम्हाला आता खाऊन देखील दाखवते.